सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज सर्वत्र गुरुपौर्णिमेचा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आपल्या गुरूंना वंदन करण्यासाठी विविध उपक्रम साजरे केले जात आहे. सिद्धपिंपरी शिवारातील उपाध्याय कॉलेजसमोर गहिनीनाथ नगर येथे गुरु गोरक्षनाथ सनातन आखाडा एवं सिद्धपीठ या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्साह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. योगी सोमेश्वरनाथ महाराज यांचा भव्य सन्मान सोहळा यावेळी भक्तगणांकडून करण्यात आला. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते.
जी महाराज जी के चरण कमलों को आदेश।
दरम्यान यावेळी सोमेश्वरनाथ महाराज आणि नामदेव ढिकले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
श्री नामदेव ढिकले, भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा चिटणीस, नाशिक जिल्हा. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री समर्थ गोरक्षनाथ सनातन आखाडा, गोरक्षनाथ मंदिर, सिद्धपिंपरी, गहिनीनाथ महाराज आश्रम या आश्रमामध्ये योगी सोमेश्वरानंदजी महाराज यांचा सत्कार आम्ही आपल्या नाशिक तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं केला. त्याचबरोबर श्री सोमेश्वरनंदजी महाराज यांचे शिष्य श्री अमोलजी भालेराव, सौरव दाभाडे, त्याचप्रमाणे धनंजय सवंदर, महेंद्र मेतकर आणि घनश्याम पाटील हे असे Mumbai चे ते शिष्य आहेत. अशा सगळ्या शिष्यांचा पण सत्कार आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं केला. आमच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाध्यक्ष बच्चाव सर यांच्या आदेशानं हा कार्यक्रम आम्ही सिद्धपिंपरीमध्ये केला. आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष रावसाहेब ढिकले, त्याचप्रमाणे उत्तम ढिकले, विक्रम ढिकले, राजाराम ढिकले, आमचे बाळासाहेब वराडे हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि हा कार्यक्रम च्या निमित्ताने आमच्या या सोमेश्वरानंद महाराज यांनी आम्हाला हा सत्कार करायची परवानगी दिली. त्याबद्दल या आश्रमाचे आश्रमातील गुरूंचे आणि शिष्यांचे आणि शिष्यगणांचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदेश. मी योगी सोमेश्वरनाथ महाराज, सिद्ध पिंपरी, नाशिक, 9वा मैल, श्री क्षेत्र गुरु गोरक्षनाथ मंदिर या ठिकाणी आपण मंदिर स्थापन करतोय गुरु गोरक्षनाथांचं. आणि भविष्यामध्ये गोशाळा, वृद्धाश्रम आणि साधू संतांची येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये व्यवस्था करायची. त्यानिमित्ताने आपण वेळोवेळी गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, रामनवमी, जन्माष्टमी असे मोठे मोठे उत्सव करत असतो. त्याचप्रमाणे आजचा हा आमचे समस्त भक्तगण गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. नाशिककरांना मी एवढं सांगेल, जेवढी तुमच्याकडनं आम्हाला मदत करता येईल कुंभमेळ्यासाठी, सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधू संत येणार आहे आपले नाथ संप्रदायाचे, आमचे गुरुपरिवारातले, तर आम्हाला सहकार्य करा. तुमच्याकडनं जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करा. येणाऱ्या नागपंचमीला गुरु गोरक्षनाथांची प्राणप्रतिष्ठा आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि हे एक सिद्धपीठ आहे, इथे कुठल्याही प्रकारचं कुठलंही चुकीचं कार्य घडत नाही. आमची सेवा निष्काम कर्मयोगी सेवा आहे. आम्ही निष्काम कर्म करतो. जनकल्याण हा नाथ संप्रदायाचा ब्रीद आहे आणि या जनकल्याणाकरता आम्ही स्वतःला वाहून घेतलेलं आहे. या निमित्ताने मी सर्व नाशिककरांना आव्हान करतो की त्यांनी आम्हाला जेवढी मदत जमेल तेवढी मदत करावी.
या गुरुपौर्णिमा उत्साह सोहळ्याप्रसंगी घनश्याम पाटील, महेंद्र मेतकर, डॉक्टर अमोल भालेराव, सौरभ दाभाडे, संदीप वराडे, धनंजय सवंद्रे, वैभव सोनार, कल्पना सोनार, उषा दाभाडे, कल्पना पाटील, प्रद्युम्न तिवारी, रवींद्र तिवारी, रुची तिवारी, प्रकाश धामणे, अजिंक्य जगताप, गौरव सोनार, वैभव जोशी, साई वराडे, वसुंधरा वराडे आदींसह मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.